हाय हॅलो नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. सकाळच्या सात वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे माझी झालेली आहे. आता मी किचनमध्ये आलेले आहे. शेगडी वगैरे पुसून घेतली. त्यानंतर आता आपल्याला गवारीची भाजी बनवायची आहे. तर गवारीची भाजी खोडून ठेवलेली होती रात्री फ्रीजमध्ये, ती मी आता घेते आणि ती आपल्याला ती करायची आहे. तर गवारीच्या भाजीमध्ये मी बटाटा घालते, कारण गवारीच्या भाजीमध्ये जर बटाटा आपण घातला तर खूप छान मस्त भाजी लागते. त्यामुळे मी गवारीच्या भाजीमध्ये बटाटा घालणार आहे. तर दोन बटाटे घेतलेले आहेत, त्यावरची साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक कांदासुद्धा घेतलेला आहे. तो कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर बटाटासुद्धा मी बारीक चिरून घेते. सकाळी मी आंघोळ करून आली की पहिल्यांदाच स्वयंपाक करून घेते, कारण स्वयंपाक केला म्हणजे दुसरं काम करायला आपण मोकळी होतो. कारण स्वयंपाक लवकर करते, कारण टिफिन द्यायचे असतात, कोण जेवून जातं, त्यामुळे मला स्वयंपाक करावा लागतो, दुसरं काम करताच येत नाही. आणि स्वयंपाक झाला की सगळं काम झालं असं वाटतं, कारण स्वयंपाक असला मागं ठेवला की सगळं काम राहिल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी स्वयंपाक अगोदर करून घेते, कारण कधी कधी नाश्ता करायचा असेल तर चपाती भाजी मुलं करतात, त्यामुळे नाश्त्याला जास्त करून आम्ही संडे सॅटरडे असेल त्यावेळेलाच करतो. काय पोहे असेल, इडली डोसा असेल तो आधीमध्ये असा नाश्ता वगैरे काही करत नाही. चपाती भाजी मुलं खातात, त्यामुळे एवढं काही टेन्शन नसतं नाश्त्याचं. त्यामुळे सकाळी स्वयंपाक आवरून घेते. तर सर्वच ताईंनी माझ्यासारखं सगळं काम आहे ते सकाळ सकाळी खूप सारं काम असतं. कोण जॉबला जातं, घरातला स्वयंपाक असतो, त्यानंतर झाडलोट असते, देवपूजा असते, सर्व काही सारी कामं असतात. खूप सारी कामं पडलेले असतात सकाळ सकाळी, त्यामुळे ग घाई गडबड होत असते आपली. तर खूप ताई मला कमेंट करत असतात की ताई तुम्ही एवढं सारं काम करता पण कायम उत्साही फिट्ट असता व हार्ड वर्किंग पण आहात, रोज एवढं सारं काम करता पण थकत नाही, दमत नाही, एवढा स्ट्रॉंगपणा तुम्हाला कसा येतो? तर मलासुद्धा तुमच्यासारखा कंटाळा येतो, थकवा येतो, कारण आपण ना मिशन असल्यासारखं काम करत असतो रोज. घरामधलं जेवढं पण काम आहे ते पूर्ण आपण करत असतो. त्या ज्या वेळेला काम जास्त होतं, ओव्हरलोड होतं, त्यावेळेला आपल्या शरीराला पण थकवा येतो, दमून जातं, त्यावेळेला मी आराम करत असते. कारण आपलं शरीर पण आपण स्ट्रॉंग ठेवायचं आहे, म्हणजे आपले घरातली माणसं असेल किंवा घरातलं काम असेल त्या सगळ्याकडे लक्ष देऊ शकन आपण. आपलं शरीर चांगलं असेल तर सगळ्यांच्याकडे लक्ष देऊ, नाहीतर आपलं शरीर चांगलं नसेल तर आपण कोणाकडेच लक्ष देऊ शकणार नाही. म्हणून आपण कायम स्ट्रॉंग राहायचं आहे, उत्साही राहायचं आहे आणि घरातल्या माणसांनासुद्धा उत्साही ठेवायचं आहे, स्ट्रॉंग ठेवायचं आहे. त्यानंतरच आपण घरातलं काम आहे ते नीटनेटकं आपण स्वच्छ करू शकन किंवा उत्साही घर ठेवू शकन. तर असं ताईनं जे तुम्ही कमेंट करता त्याचं उत्तर देणं माझं काम आहे, म्हणून मी तुम्हाला एवढं सारं सांगितलेलं आहे. तर कोणी याच्यातून वाईट वाटून घ्यायचं नाही, चांगल्यासाठीच मी सगळं सांगितलेलं आहे. मी जशी फिट्ट राहते ना तशीच तुम्ही पण राहावं, तुम्ही पण उत्साहानं काम करावं हेच मला वाटतं. आता आपली गवारी दोन मिनटं वाफलेपर्यंत आपण मसाले जे संपलेले आहे मसाल्याच्या डब्यातले ते काढून घेऊ. तर हळदसुद्धा संपलेली होती, तीसुद्धा मी काढून घेते. तर हळद बघा किती छान झालेली आहे आपली. थोडी जरी भाजीमध्ये हळद टाकली ना खूप छान कलर येतोय, त्यामुळे मस्त वाटते भाजी, दिसायला पण छान दिसते. तर धना पावडर पण संपलेला होता, काढायचा होता, तो तोसुद्धा काढलेला आहे मसाल्याच्या डब्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये बेसिक मसाले टाकून घेऊ. इथे मी धना पावडर पाव चमचा टाकला, अर्धा चमचा गरम मसाला टाकला, हळद पाव चमचा टाकला. त्यानंतर हे मसाले हलवून घेऊ. एक ते दीड मिनटं आपण मसाल्यांना हलवून घेतलं. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे, दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलं. लाल तिखट पण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता आपण या मसाल्यांना हलवून घेऊ. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर पाणी आपण याच्यावरती पाव इंच येईल एवढं ओतायचं आहे, म्हणजे आपली भाजी जास्त शिजली जात नाही, गवारी जास्त पण शिजवायची नाही. आता आपण जे कटिंग पॅड कांदा वगैरे चिरायला घेतलेलं होतं ते पण धुवून ठेवू, म्हणजे वास येत नाही. कटिंग पॅड जेव्हाचे तेव्हा धुवून ठेवायचं, म्हणजे कटिंग पॅडचा आपल्याला वास येत नाही, नाहीतर आपला कांदा कांद्याचा वगैरे वास येतो, त्यामुळे मस्त धुवून पुसून ठेवायचं. तर भाजी किती छान कलर आलेला आहे, बघितलं तुम्ही, दाखवलं मी तुम्हाला. तर आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. तर चपातीचं पीठ मळायसाठी अर्धा चमचा मी मीठ टाकलेलं आहे कुंड्यामध्ये. तर कुंड्यामध्ये मी पीठ घेत आहे. सात ते आठ आपल्याला चपात्या बनवायच्या आहेत, त्यानुसार मी आता पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ आहे ते मळून घेऊ. तर माझं पीठ चाळलेलं आहे त्यामुळे मी तसंच घेतलेलं आहे. तर काही ताईंची कमेंट येईल, तू ताई बिन चाळताच का घेते? तर मागच्या वेळी पण सांगितलेलं आहे, ज्या वेळेला मला टाईम भेटेल दुपारचं त्यावेळेला मी चाळून ठेवते, जर टाईम नाही भेटलं तर मी चाळून नाही ठेवत. तर आता ठेवलेलं होतं चाळून म्हणून तसंच घेतलेलं आहे. तर पीठ आता मी मळून घेते. चपातीचं पीठ कधीही मळलं ना तर दहा पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान चपात्या येतात. तर आता मी दहा ते पंधरा मिनटं चपातीचं पीठ आहे ते भिजत ठेवणार आहे, म्हणजे खूप छान चपात्या आपल्या होऊन जातील. तर तोपर्यंत मी देवपूजा करणार आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळच्या साडेआठ वाजलेले आहेत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर भाजी वगैरे टाकलेली आहे, देवपूजा करून घेते आणि त्यानंतर चपात्या करून घेते. तर चला मी देवपूजा करून घेते.
खूप दिवसांनी तुम्हाला मी माझं मंदिर दाखवते, कारण खूप ताईंच्या किती वेळा तरी कमेंट आल्यात की ताई तुझं मंदिर दाखवत जा, रोजच्या रोज मंदिर बघायला आवडेल, खूप सुंदर मंदिर आहे, बांधणी पण देवाची खूप छान आहे, तर मस्त वाटतं तुझं मंदिर बघून. तर आता म्हटलं देवपूजा करत आहे तर चला ताईंना सगळ्या दर्शन करू आणि मंदिराचं पण सगळे देव आहेत ते दाखवू, कारण नवीन ताई खूप जॉईंट झालेले आहेत, आपल्या फॅमिली खूप मोठी होत चाललेली आहे. तर म्हटलं सर्व ताईंना आपलं दाखवू देवघर कसं आहे. तर जुन्या ताई आहेत त्यांची पण कमेंट आलेली होती की खूप दिवस झालं तुझी देवपूजा बघितलेली नाही, देवघर बघितलेलं नाही, दा रोज दाखवीत जा, मला रोज बघायला आवडेल. तर म्हटलं चला आता देवपूजा करत आहे तर ताईंनासुद्धा दाखवू. आज ना मी देवाच्या खालचा कपडा आहे ना तो चेंज केलेला आहे, कारण चार ते पाच दिवस झालं कपडा काढला नव्हता आणि पाणी वगैरे सांडून ना खराब झालेला होता कपडा, तर आता तो काढला. त्यानंतर मंदिरसुद्धा स्वच्छ पुसून घेतलं, देव पण सगळे पुसून घेतले. आता पितळेचे देव आहेत ते मी इकडं पितांबरीनं घासाय आणलेले आहेत. तर ज्या वेळेला मी पित पितांबरीनं देव घासतो त्यावेळेला हा छोटा कुंड आहे त्यामध्येच देव धुवून घेते. बेसिंगमध्ये कधीच मी देव धुत नाही, कारण बेसिंगमध्ये देव धुवायचे नाहीत. जे आपण देवाचं धुतलेलं पाणी असतं ना ते झाडांना घालायचं, कारण देव धुतो ते तीर्थ समान पाणी असतं, त्यामुळे कधी देवांना बेसिंगमध्ये धुवायचं नाही. त्यामुळे मी असं पाटीमध्ये धुवून ते पाणी असतं ते झाडांना घालते, म्हणजे काहीतरी चांगली गोष्ट घडली पाहिजे. एवढी आपण देवपूजा मनोभावे करायची आणि बेसिंगमध्ये देव धुयाचे ते बरोबर नाही वाटत. तर, तर माझं मत मी तुम्हाला मांडलेलं आहे, तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचं मत मांडा, जरूर मांडा, कारण मला तर असं म्हणजे योग्य वाटत नाही की बेसिंगमध्ये देव धुतलेले एका पाटीमध्ये धुवून ना आपण झाडाला पाणी ओतलं तर ते खूप चांगलं आहे. तर हे कासव आहे ते मी तांदळामध्ये ठेवते. आठ ते दहा दिवसाला हे तांदूळ चेंज करत असते. तर दहा दिवस झालेले होते मी चेंज केले नव्हते, तर नवीन तांदूळ ठेवलेले आहेत आणि नंतर कासव धुवून स्वच्छ सगळं पुसून ठेवलेलं आहे. त्यामध्ये लगेच ओलं कासव असतं ना ते ठेवायचं नाही, नाहीतर मग सगळं तांदूळ आपलं खराब होऊन जातात. आणि जे जुने तांदूळ आहेत ना ते आपल्या रोजच्या तांदळामध्ये ओतायचे आहेत, म्हणजे अन्नधान्याला ना भरभराटी येते. म्हणून आपल्याला जे कासव ठेवलेले तांदूळ असतात ना ते आपल्या रोजच्या तांदळामध्ये ओतून आपण जे आपण भात बनवतो ना ते यूज करायचे आहे त्यासाठी, म्हणजे चांगलं यश येतं घरामध्ये अन्नधान्याला. म्हणून मी असं करत असते, तर मला पण चांगला फरक पडलेला आहे असं करते तेव्हापासून. आता सर्व देवपूजा पण झालेली आहे, अगरबत्ती वगैरे लावून घेतली. आता नैवेद्य आहे देवाला तो पण दाखवून घेते. तर साखरेचाच नैवेद्य मी सकाळी दाखवते आणि संध्याकाळी सकाळी जेवण झालं की ते जेवणाचा एकदा नैवेद्य दाखवते, अशी दोन वेळा नैवेद्य दाखवून घेते देवाला. तर बघा हे मंदिर तुम्हाला मी दाखवते आता. देवपूजा झाली, त्यानंतर मी आता किचनमध्ये आलेले आहे. तर म्हटलं भाजी पण बघू आपण शिजलेली आहे का, तर मस्त अशी भाजी शिजलेली आहे. थोडंसं पाणी आटलेलं नाही तर थोडंसं पाणी आहे ते आटून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण किचन ओटा वगैरे सगळा क्लीन पुसून घ्यायचा आहे, कोरडा करून घ्यायचा आहे. म्हणजे चपात्या बनवायच्या आहेत आपल्याला.
आता आपला किचन ओटा पण कोरडा करून घेतला. त्यानंतर आता भाजी पण शिजलेली आहे आपली. तर भाजी बघू आपण आणि त्याच्यावरती झाकण ठेवू. तर झाकण पण ठेवून दिलं. त्यानंतर आता पीठ आहे थोडंसं तेलामध्ये मळायचं आहे, म्हणजे गोळे आपले चांगले तयार होतात. तर आता गोळे पण मी तयार करून घेते. तर झालेले आहेत गोळे पण, आता लाटायला पण घ्यायचं आहे. तर मस्त असं पीठ भिजलेलं आहे आपलं, त्यामुळे चपाती पण मस्त टम्म अशी फुगणार आहे. तर चला मी चपात्या करून घेते सर्व. तर बघा सकाळच्या साडेनऊ वाजलेले आहेत. माझा स्वयंपाक तर झालेला आहे, म्हणजे भाजी चपाती झालेली आहे, भात वगैरे लावायचा आहे, पण म्हटलं आधी बिछाण वगैरे ठेवू आणि त्यानंतर भात वगैरे लावू. तर मुलांनी वगैरे बिछाण्याची घडी घातलेली होती, पण व्यवस्थित घातली नव्हती, त्यामुळे म्हटलं व्यवस्थित घालून नीटनेटकं ठेवावं. बिछाना असू, कपडे असू किंवा लादी पुसायचे कपडे असू, ती मला व्यवस्थित घडी घालून ठेवली तरच बरं वाटतं, नाही तर मला ते आवडत नाही. कारण कसं असतं, एकदा जर आपल्या शरीराला कंटाळखोर वळण लागलं ना तर ते कायमचं लागून राहतं. त्यामुळे कुठलंही काम, कसलंही काम असू द्या, एकदम उत्साह होऊन आपण काम करायचं आहे. म्हणजे आपल्या शरीराला ते एक वळणच पडून जातं की नाही मला हे केलंच पाहिजे, नाही मला हे करायचंच आहे. असं जर तुम्ही जर समजून जर केलं ना तर तुम्ही कायम फिट राहशीला, उत्साही राहशीला आणि घरसुद्धा तुमचं स्वच्छ नीटनेटकं राहील, उत्साह राहील. य म्हणजे खूप फरक पडला जातो आपल्या शरीरावरून पण, उत्साही राहण्यावरून पण आपलं घर सगळं एकदम मस्त उत्साही राहतं. तर तुमच्यासोबत बोलताना मी खूप सारी कामं करून घेतली. तर दादांना जेवाय पण दिलं, दादा कामावरती पण गेले. त्यानंतर आता विघ्नेशला स्कूलला पाठवायचं आहे. तर मी जाते स्कूलला आज पाठवायला. तर चाललेले आहे विघ्नेशला स्कूलला पाठवायला. तर हातपाय वगैरे धुवून आली, पावडर वगैरे लावली आणि आता चाललेले आहे. तर सर्वांना बाय, मागं येते विघ्नेशला घालून, त्यानंतर तुमच्या संग बोलते. तर चला विघ्नेशला स्कूलला पाठवून येऊ.
आता विघ्नेशला मी घालवून आलेले आहे. सव्वा बारा वाजता निघालेली घरातून. एकला पाच मिनटं बाकी आहेत. तुम्हाला घड्याळामध्ये दाखवते. तर या बघा, घड्याळामध्ये एकला पाच मिनटं बाकी आहेत. तर ऊन पण खूप लागते बाहेर. आता थोडंसं थंडगार पाणी पिते म्हणजे बरं वाटेल, कारण पाणी थोडंसं प्यायचं आणि ते पण बसून प्यायचं. तर चला मी पाणी थोडंसं पिते.
मगाशी लाईट गेलेली होती, तर आता आलेली आहे लाईट. लाईट गेली की खूप गरम होते, कारण फॅन बंद झाला की गरम व्हायला लागते. बसून पाणी पिते, मस्त थंडगार मटक्यातलं पाणी, चवीला पण खूप छान लागते. बरं वाटलं आता, कारण थोडंसं पाणी थंडगार प्यायलं ना बाहेरून आल्यावर तर मस्त वाटतं.
विघ्नेशला स्कूलला घालवायच्या अगोदर कपडे वगैरे धुवून घेतलेली होती, पण पिळायला मिशीन लावलेली होती, ती आता झालेली आहेत. ती आता मी टेरेसवर सुकत टाकून येते. आता सगळे कपडे आहेत ते एका टापामध्ये काढून घेते आणि मग वर नेते. झाडू पण मारायचं राहिलेलं आहे वरच्या हॉलमध्ये आणि टेरेसवरती, तो पण मारून येते. तर आता मिशन पण एका साईडला लावून घेते आणि कपडे सुकत टाकून येते. तर आलेले आहे आता मी टेरेसवरती. तर आता सगळी कपडे आहेत ती एकत्र करून घेते. त्यानंतर झाडू मारायचा आहे आपल्याला, तो पण मारून घेते. तर कपडे बघा हवेने सगळे एकत्र झालेले आहेत. चिमटं वगैरे लावलेले होते, पण काही कपड्यांना चिमटं लावले नाही की एकत्र होऊन जात आहेत, सुकना झालेत व्यवस्थित. तर म्हणून चिमटे पण मी कायमचे लावत असते. तर इकडं गोधडी पण सुकलेली नाही, कालला धुतलेली होती पण ती पण एकत्र झालेली. मी सकाळी येऊन पसरलेली आहे, आता सुकलेली आहे पण ती आता काढणार नाही, थोडेसे काट ओले आहेत त्यामुळे उद्याच काढणार आहे. तर आता झाडू मारून घेते. तर धुळा पण येत असतो, कारण टेरेस खुल्ला असतं त्यामुळे सगळा धुळा आहे तो टेरेसवरती येत असतो. त्यामुळे टेरेस पण मी रोजच्या रोज झाडू मारते, न चुकता रोज सकाळी झाडू मारत असते. तर काही ताई म्हणत होत्या की ताई तू खुर्चीवर उभा राहून जे कपडे टाकतीस तुला कंटाळा नाही का येत, तर एवढी वरती रश्या कशाला बांधलेल्या आहेस, थोड्याशा खाली बांधायच्या. तर खाली रश्या बांधल्या ना तर सगळी कपडे आहेत ती अशी लोंबल्यागत होतात आणि लटकल्यागत होतात, एकत्र सगळी गोळा होतात. त्यामुळे ताट जर रश्या बांधल्या ना तर इस्त्री केल्यागत कपडे सगळे आपले राहतात. त्यामुळे मी ताट अशा रश्या बांधलेल्या आहेत आणि खुर्चीवर चढून जरी आपल्याला कपडे टाकावे लागले तरीसुद्धा चालेल, पण दिसताना पण चांगले दिसतं आणि कपडेसुद्धा मस्त सुकतात.
आज कुरवड्या करायच्या होत्या, पण ऊन नाही आहे व्यवस्थित, आबाळासारखं आहे, त्यामुळे आज काय केले नाहीत. बघू उद्या जर चांगलं ऊन पडलं तर आपल्याला करायचे आहेत.
आता कपडे वगैरे सुकत घालून आलेले आहे टेरेसवरून. तर वरच्या हॉलमधला सकाळी मी झाडू मारला नव्हता, कारण खूप वेळ झालेला आणि विघ्नेशला पण स्कूलमध्ये पाठवायचा होता. फक्त वरच्या हॉलमधला आणि टेरेसवरचाच राहिलेला होता झाडू, तर म्हटलं आता मारून घ्यायचा. पारूचा कचरा मी ठेवत नाही, कितीही वेळ झाला तरीसुद्धा मी पारूचा कचरा झाडू मारून घेते. तर आता हॉलमधलासुद्धा कचरा हा काढून घेते, झाडू मारून घेते. तर मारलेला आहे आता झाडू आणि कपडे पण आपले सुकलेले होते कालची, तीसुद्धा घड्या घालायची आहेत. तर ते सुद्धा सगळी कपडे एकत्र करून आणलेले आहेत, तीसुद्धा आता मी खाली घेऊन जाते. आता वरच्या हॉलमधला झाडू मारला, त्यानंतर कपडेसुद्धा खाली घेऊन आली. आता कपड्यांच्या घड्या घालून ठेवते. कपडे आपले व्यवस्थित घड्या घालून रोजच्या रोज ठेवायच्या, म्हणजे कपडे पण आपल्याला सापडतात आणि गोंधळ होत नाही कपड्यांचा सगळा. ज्याची तिची कपडे ज्या त्या जाग्यावर ठेवायची, म्हणजे रोजच्या रोज व्यवस्थित का सापडतात. मुलं जर लहान असली ना तर त्यांना हातात द्यावा द्यावी लागत नाहीत किंवा सारखं इकडे तिकडे जा असं सांगावं लागत नाही, इथं कपडा आहे तिथं कपडा आहे असं सांगावं लागत नाही. त्यांची वस्तू त्यांच्या जागेवरती ठेवली की मुलं आपल्या मनाने घेतात. खूप छान कपडेसुद्धा राहतात. त्यामुळे घडी घालून व्यवस्थित ठेवायचे आहेत. तर घडी वगैरे घातलेली आहे. आता ही नवीन ब्लाऊज शिवलेली आहे ती तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढलेली आहे. एका ताईची कमेंट आलेली होती.
तर तुम्ही म्हणत असाल ही ब्लाऊज हिनं कशाला काढलेली आहेत, तर ही ब्लाऊज तुम्हाला दाखवाय काढलेली आहेत. एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई ज्या वेळेला तुझी ब्लाऊज तू शिवशील त्यावेळेला आम्हाला नक्कीच दाखव. त्यामुळे मी दोन शिवलेले आहेत, दोन अजून कटिंग करून ठेवलेले आहेत. तर ही ब्लाऊज तुम्हाला दाखवते, मी शिवलेली आहेत, माझी शिवलेली आहेत. तर ही बघा मस्त अशी फोर टक्सवाली शिवलेली आहे. कटोरीपेक्षा ना मला फोर टक्स खूप आवडतात, कारण फोर टक्स फिटिंगला खूप छान बसतात आणि असं फुगीर पण दिसत नाही, त्यामुळे मला फोर टक्सवाली आवडतात. खूप छान फिटिंग पण बसते आणि पायपिंग पण खूप सुंदर अशी पायपिंग असते. ही बघा खूप सुंदर अशी नाजूक पायपिंग केलेली आहे. तर मी बाहेर गेली ती शिवाय टाकायला, कारण मला वेळ भेटत नव्हता, म्हणून म्हटलं बाहेर शिवाय टाकायची चार ब्लाऊज. तर एका ब्लाऊजची प्राईस होती साडेचारशे रुपये. जर तुम्ही डिझाईनचं शिवाय गेला तर सातशे, साडेसातशे, आठशे रुपये अशी प्राईस आहे बाहेर. म्हणून म्हटलं नाही आता घरीच शिवायची. तर शंभर रुपयाची चार अस्त्र आणली तर आणि त्यामध्ये धागासुद्धा आणला आणि शंभर रुपये चार ब्लाऊज झाले. मग बघा किती पैसे वाचले. तर शिवलेले आहेत दोन, दोन कटिंग करून ठेवलेले आहेत. तुम्हाला दाखवली कारण एका ताईंची कमेंट आली होती, त्यामुळे मी ही ब्लाऊज दाखवलेली आहेत. तर तर आज आपल्याला कुरवड्या पण करायच्या होत्या, पण रात्री थोडासा आमच्या इथं पाऊस पडला, जास्त नाही पडला पण थोडासा शिंतोडे पडले आणि सकाळपासून खूप असा आभाळ असल्यागत, कधी आभाळ येते कधी ऊन येते. तर कुरवड्या काय आपल्या सुकल्या नसतात, त्यामुळे म्हटलं उद्या बनवायच्या. उन्हाळ्याचे पदार्थ असतात ते कडक उन्हामध्ये जर सुकवले ना तरच चांगले राहतात, नाही तर मग खराब होऊन जातात. तर म्हटलं एवढी आपण मेहनत घ्यायची आणि खराब करून टाकायचे पदार्थ, तर नाही म्हटलं उद्या वगैरे बघू, ऊन चांगलं पडलं तर मी करणार आहे. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.